नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर Parbhani District Central Co-operative बँकेच्या विविध पदांसाठी भरती आलेली आहे. तर यामध्ये कोणकोणते पदं आहेत आणि यांची डेट कधी आहे, salary किती असणार, vacancy किती आहेत, education काय लागणार आहे, सगळ्या गोष्टी आपण आज सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओच्या आखरीपर्यंत सोबत राहा, जेणेकरून कोणतीच माहिती तुमच्याहून मिस होणार नाही. या भरतीमध्ये क्वालिफिकेशन 10वीपासून तर डिग्री वगैरे मागलेली आहे. तर कोणत्या पदासाठी काय मागितलेलं आहे ते आपण बघणार आहोत. तर आपण एक एक पदानुसार बघणार आहोत, काय क्वालिफिकेशन लागणार आहे, किती व एज लिमिट आहे, ते सगळ्या गोष्टी आपण यामध्ये बघणार आहोत. तर पहिलं आहे लॉ ऑफिसर. याच्या दोन जागा आलेल्या आहेत. यांनी म्हणलेलं आहे की LLB असलेली पाहिजे आणि कमसे कम 50% गुणासोबत. एज लिमिट जर बघितली तर कमसे कम 21 आणि जास्तीत जास्त 38 वर्ष इथे लागणार आहे आणि 2 वर्षाचं इथे बँकिंग एक्सपिरियन्स पण लागणार आहे. त्यानंतर बोलूया चार्टर्ड अकाउंटंट. त्याची एक जागा आलेली आहे. मिनिमम एक्सपिरियन्स 2 वर्ष लागणार आहे. एज लिमिट तुम्ही इथे बघू शकता, 21 ते 38च्या मधात पाहिजे. त्यानंतर IT officer, banking officer, याला एक्सपिरियन्स 2 वर्षाचा लागणार आहे. एज लिमिट तुम्ही बघू शकता, 21 ते 38 वर्ष. चार जागा आलेल्या आहेत. यामध्ये क्वालिफिकेशन विचारलेली आहे BE computer science, B.Tech, BE किंवा MCA, full time regular student. या सर्व क्वालिफिकेशनवाले स्टुडंट इथं पात्र आहे. त्यानंतर इथे बघा, IT officer, banking officer, सहा जागा आलेल्या आहेत. एक्सपिरियन्सची गरज नाही. एज लिमिट तीच, 21 ते 38. इथं education क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, BE computer science, B.Tech computer science, BE electronics telecommunication, B.Tech in electronic and telecommunication, MCA as a full time regular student. इथे बघा मित्रांनो, अकाउंटंटची जागा आलेली आहेत. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला कमीत कमी आणि इथे 21 ते 38 एज लिमिट मागितलेली आहे. Education BCom from recognise university, कमीत कमी 50% गुणासह BCom degree आपल्याकडे हवी आहे. इथे बघू, क्लर्कसाठी 129 जागा आलेल्या आहेत मित्रांनो, स्टेनोग्राफर आणि क्लर्कसाठी. तर इथे एज लिमिट तीच आहे आणि एक्सपिरियन्स इथे सांगितलेलं नाही लागणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, graduate from any recognise university, कमीत कमी 50% गुणासोबत पदवीधर पाहिजे. Candidate having degree in computer science or BSc computer or any engineering branch will be preferred आणि stenographer should be pass the examination of stenographer. या सर्व क्वालिफिकेशन इथे मागितलेले आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता. ही PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Job Station R. तुम्ही असं सर्च केलं की तुम्हाला सर्वप्रथम आपला टेलिग्राम चॅनल दिसेल आणि तिथे ही PDF तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून सगळी माहिती त्यांना पण मिळेल. इथे लक्ष द्या मित्रांनो, सब स्टाफ पिऊन पाच जागा आलेल्या आहेत. फक्त 10वी पात्रता मागितलेली आहे, एक्सपिरियन्सची गरज नाही. एज लिमिट 21 ते 38 इथे आहे. त्यानंतर सब स्टाफ ड्रायव्हरची जागा आलेली आहेत, दोन जागा आलेल्या आहेत. ड्रायव्हिंग लायसन आणि 10वी पास, एक्सपिरियन्स लागणार नाही. 21 ते 38 वर्ष एज लिमिट दिलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे ही सर्व पात्रता आहे, त्या त्या पदासाठी सर्वांनी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. इथे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, 50% मार्क कमीत कमी पाहिजे. त्यानंतर मराठीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. इथे एक गोष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो की 24 महिन्यासाठी आपण प्रोबेशनरी पिरियडवर असणार आहेत. त्यानंतर आपण म्हणजे परमनंट होणार आहोत. तर इथे जे आपल्याला salary मिळणार आहे 24 महिन्यासाठी प्रोबेशन पिरियडवर, तर ग्रेड 1 ऑफिसरला 25,000, बँकिंग ऑफिसरला ग्रेड 2 21,000 आणि क्लर्कला 18,000, सब स्टाफला 15,000 असे फिक्स मानधन समजा आपल्याला 24 महिन्यासाठी मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला आपलं जे काही स्केल असणार आहे त्यानुसार आपल्याला आपली पगार मिळणार आहे मित्रांनो. इथे बघा मित्रांनो, इथे सांगितलेलं आहे की 70% सीट्स परभणी किंवा हिंगोली डिस्ट्रिक्टमधलेच लोकं घेणार आहेत आणि 30% ओव्हरऑल महाराष्ट्रामधले. तर परभणी आणि हिंगोलीकरांसाठी ही खूप चांगली संधी आहे, तर याकडे जास्त लक्ष द्यावे मित्रांनो. इथे बघा मित्रांनो, इथे त्यांनी सांगितलेलं आहे सर्व फॅसिलिटीज मिळणार आहे, DA, HRA, PF. जर इथे बघितली समजा मिडल मॅनेजमेंटची salary 35,000 ते 39,000 सुरुवातीला आणि ज्युनियर मॅनेजमेंट 23,000 ते 31,000पर्यंत जाऊ शकते, बँकेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार. फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे आणि काय डेट असणार आहे ते पण आपण समोर बघणार आहोत. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. इथं फी क्रायटेरिया आपण बघून घेऊयात. 800 रुपये लागणार आहेत आपल्याला चलन, सोबत 18% GST, असे टोटल 944 रुपये आपल्याला एक्झाम फी लागणार आहे मित्रांनो. आवश्यक आहे त्याच गोष्टी मी या व्हिडिओमध्ये कव्हर करत आहे मित्रांनो. ही पूर्ण PDF तुम्हाला वाचायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल असणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता. इथे syllabus बघूयात मित्रांनो. मिडल मॅनेजमेंट बँकिंग ऑफिसरसाठी सब्जेक्ट नॉलेज 50 प्रश्न येणार आहे 100 गुणासाठी, त्याला सेपरेट 40 मिनिट वेळ असणार आहे. आणि त्यानंतर reasoning, English, general awareness, quantitative aptitude याच्यासाठी 25-25 प्रश्न आणि 25 गुणासाठी येणार आहे, त्याला 50 मिनिट वेळ असणार आहे. आणि पूर्ण पेपर फक्त इंग्लिश भाषेमध्ये होणार आहे मित्रांनो, या बाबीकडे लक्ष द्यावे. त्यानंतर ज्युनियर मॅनेजमेंट, त्याच्या बघा सब्जेक्ट नॉलेजवर 50 प्रश्न 100 गुणासाठी 40 मिनिट वेळ, पेपर पूर्ण इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. आणि reasoning, English, general awareness, quantitative aptitude या सर्व 25-25 प्रश्नासाठी 25 गुण असे 200 गुणाचा पेपर होणार आहे मित्रांनो. इथे बघा मित्रांनो, post of sub staff and peon यांच्यासाठी एक्झाम पॅटर्न राहणार आहे. English language, numerical ability, reasoning ability. तर 30 प्रश्न, 35 प्रश्न, 35 प्रश्न तेवढेच गुण आहेत मित्रांनो. 100 प्रश्नाला 100 गुण, वेळ 60 मिनिट असणार आहे आणि पेपर देखील इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. इथे लक्ष द्या मित्रांनो, प्रत्येक क्वेश्चनला 5 ऑप्शन देणार आहेत आणि प्रत्येक चुकीच्या प्रश्नावर 0.25 गुण आपले कमी होणार आहेत. तर इथे ॲप्लिकेशन डेट 25/11/2025 चालू झालेली आहे. ॲप्लिकेशन क्लोजिंग डेट इथे तुम्ही बघू शकता 10 डिसेंबर आखरी डेट असणार आहे. फॉर्म प्रिंट करण्याची आखरी डेट असणार आहे 25 डिसेंबर. ऑनलाईन फी पेमेंट डेट असणार आहे 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबरच्या दरम्यानच. तर हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आखरी तारीख काय असणार आहे 10 डिसेंबर. तर मित्रांनो, इथपर्यंत आल्याबद्दल आपला सर्वांचा खूप खूप आभार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि आपण इथे थांबूया मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.